नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, राज्याच्या राजकारणात आता विधानसभा निवडणुकांचं बिगुल या अवघ्या काही दिवसात वाजणार आहे. त्यातच आता अजित पवार यांच्या गटाचे उमेदवार देखील फिक्स व्हायला लागलेले आहेत. तर आज बघणार आहोत अजित पवार यांच्या गटाचे 20 उमेदवार जे अजित पवार यांच्या गटाकडून निवडणूक लढू शकतात. कोण असतील ते उमेदवार आणि का ते फिक्स असल्याचं मानलं जात आहे? तर सगळ्यात सुरुवातीला दत्तात्रय भरणे हे विधानसभा इंदापूर या मतदारसंघातून निवडणूक लढवतील. अजितदादा पवार यांचे ते अत्यंत विश्वासू आहेत आणि त्यामुळे इंदापूर विधानसभा मतदारसंघामधनं ते निश्चित ही निवडणूक लढवतील. त्याचबरोबर इंदापूरमध्ये सध्या हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे या दोघांमध्ये चुरस लागलेली आहे. हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांचा रस्ता धरणं पसंत केलाय. तुतारी ते फुंकणार असल्याची चर्चा, बातमी सध्या समोर येते. त्यामुळे अजित पवार गटाकडनं इंदापूरमधनं दत्तात्रय भरणे हे जवळपास निश्चित मानले जात आहे. तर पुढील आहेत यशवंत माने. मोहोळ विधानसभा मतदारसंघामधनं यशवंत माने हे अजित पवार गटाकडनं ही उमेदवारी लढतील आणि त्यांना मोहोळ या विधानसभा मतदारसंघामधनं उमेदवारी मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर वर्तवली जाते. तर पुढील आहेत स्वतः अजित पवार. अजित पवार हे बारामतीमधनं लढतील की कर्जत जामखेडमधनं लढतील हे देखील बघण्यासारखा विषय असणार आहे, कारण रोहित पवार यांच्या विरोधात अजित पवार हे मैदानात असू शकतात असं देखील बोललं जात आहे. परंतु अजित पवारांचा होमग्राऊंड हा बारामती विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे बारामतीमधनं अजित पवार हे निश्चित ही निवडणूक लढतील. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे करमाळा. करमाळ्यामधनं संजय शिंदे यांचं नाव समोर येत आहे आणि अजित पवार गटाकडनं संजय शिंदे हे उमेदवार असतील असं देखील बोललं जात आहे. करमाळ्यामधनं संजय शिंदे यांचं नाव सध्या समोर येत आहे. तर पुढील मतदारसंघ आहे माढा विधानसभा मतदारसंघ. रणजित सिंह शिंदे हे या माढा विधानसभा मतदारसंघामधनं ही निवडणूक लढवू शकतात, परंतु त्यांचे वडील हे शरद पवारांच्या तुतारीकडनं आग्रही असल्याचं समजत आहे. परंतु माढ्यामधनं अजित पवार हे रणजित शिंदे यांना उमेदवारी देऊ शकतात. तर फलटण विधानसभा मतदारसंघामधनं दीपक चव्हाण हे यांना उमेदवारी अजित पवार गटाकडनं मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर पुढील आहेत मकरंद पाटील. वाई विधानसभा मतदारसंघामधनं मकरंद पाटील यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तर पुढील आहेत हसन मुश्रीफ. कागलमधनं हसन मुश्रीफ यांना अजित पवार विधानसभा मतदारसंघामध्ये उतरवतील. त्यांच्या विरोधात आता समरजित घाटगे यांची उमेदवारी फिक्स मानली जाते. शरद पवार गटाकडनं कागलमध्ये शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना रंगण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. हसन मुश्रीफ हे कागलमधनं विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचे उमेदवार फिक्स मानले जातात. तर पुढील आहेत संग्राम जगताप. नगर शहर विधानसभा मतदारसंघामधनं संग्राम जगताप हे उमेदवार असतील आणि ते अजित पवार गटाकडनं ही निवडणूक लढण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. पुढील आहेत दिलीप वळसे पाटील. आंबेगाव विधानसभा मतदारसंघामधनं दिलीप वळसे पाटील हे उमेदवार असू शकतात. अजित पवार गटाकडनं ते ही निवडणूक लढू शकतात असं आता फिक्स मानलं जात आहे. तर अतुल बेनके, जुन्नर विधानसभा मतदारसंघामधनं अजित पवारांचे उमेदवार असू शकतात. अजित पवारांचे उमेदवार अतुल बेनके हे जुन्नरमधनं विधानसभेची निवडणूक लढण्याची शक्यता आहे. तर परळी विधानसभा मतदारसंघामधनं धनंजय मुंडे हे अजित पवारांचे उमेदवार असतील. आजच परळी विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची जाहीर अशी सभा पार पडलेली आहे. त्यामुळे परळीचा उमेदवार धनंजय मुंडेच असतील अजित पवारांकडनं हे आता निश्चित झालेलं आहे. तर छगन भुजबळ, येवला विधानसभा मतदारसंघामधनं छगन भुजबळ हे अजित पवारांचे उमेदवार फिक्स असणार आहेत, कारण ते आता मंत्री देखील आहेत आणि अजित पवारांच्या सोबत फुटीनंतर ते गेलेले होते. तर आदिती तटकरे, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामधनं आदिती तटकरे ह्या देखील फिक्स उमेदवार आहेत आणि त्या सध्या अजित पवारांच्या मंत्रिमंडळात मंत्री देखील आहेत. तर पुढील आहेत संजय बनसोडे. संजय बनसोडे हे उदगीर विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढतील अजित पवार गटाकडनं आणि ते आता मंत्री देखील आहेत, त्यामुळे त्यांची उमेदवारी ही फिक्स मानली जाते उदगीर विधानसभा मतदारसंघामधनं. तर दिलीप मोहिते, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामधनं दिलीप मोहिते हे अजित पवारांचे अत्यंत विश्वासू आहेत आणि ते ही उमेदवारी निश्चित लढू शकतात असंच बोललं जात आहे. तर पुढील आहेत सुनील टिंगरे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामधनं सुनील टिंगरे हे उमेदवार फिक्स असू शकतात. ते वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढणार असल्याचं जवळपास फिक्स होत आहे. तर मंडळी, पुढील उमेदवार आहेत सुनील अण्णा शेळके. मावळ विधानसभा मतदारसंघामधनं सुनील अण्णा शेळके हे देखील फिक्स उमेदवार असल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवारांकडनं त्यांचं नाव हे पुढे निश्चित करण्यात येणार आहे. तर धर्मराव बाबा आत्राम अहेरी विधानसभा मतदारसंघामधनं अजित पवारांचे उमेदवार असण्याची शक्यता आहे आणि अजित पवारांचे ते उमेदवार अहेरी विधानसभेमधनं निश्चित असू शकतात. आता त्यांच्या मुलीने त्यांच्या विरोधात बंड केलेला आहे, त्या शरद पवारांच्या गटात सामील झालेल्या आहेत, पण धर्मराव आत्राम यांना अजित पवारांकडनं उमेदवारी फिक्स मानली जाते आणि काही दिवसांपूर्वी अहेरी विधानसभा मतदारसंघामध्ये धर्मराव बाबा आत्राम यांच्या प्रचारार्थ अजित पवारांनी सभा घेतली होती आणि घरातील उमेदवार फुटल्याचा त्यांनी उल्लेख या ठिकाणी केलेला होता. तर अशा पद्धतीचे हे उमेदवार आहेत. संग्राम जगताप नगर विधानसभा मतदारसंघामधनं अजित पवारांचे उमेदवार फिक्स मानले जातात. तर म्हणजे अशा पद्धतीनं अजित पवार यांच्या गटाकडनं हे उमेदवार फिक्स मानले जातात, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आणखी दुसरे कुठले उमेदवार असू शकतात का? कमेंट करून आवश्यक कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.